राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो आज सकाळ सकाळ लवकर उठून एका इव्हेंटसाठी बाहेर चालली आहे. तुम्ही खूप दिवस झाले माझ्या स्टोरीतले असतील, इंस्टाग्रामवरती, इवन फेसबुकवरती. इकडे टेम्परेचर खूप जास्त आहे, त्याच्यामुळे 15 दिवस तर मी कुठे बाहेर नाही पडली. <laughs> सिरियसली सांगते. आत्ता तर सध्या 49-50 डिग्री चालू आहे, पण आज एक इव्हेंट आहे. तुम्ही बघितलं असेल माझा तो प्रमोशनचा व्हिडिओ. सो त्यांनी आज तिकडे इव्हेंटला बोलवलं आहे आम्हाला, जेवढे पण Influencer आहेत त्यांना. तर माझ्याबरोबर बरेच लोकल्स तिकडचे जे अरबी जे आहेत, अरेबिक, ते Influencer असतील, काही इंडियन असतील, पाकिस्तानी असतील, बांगलादेशी असतील, वेगवेगळ्या रिलिजियसचे वेगवेगळ्या कंट्रीमधले येणार आहेत Influencer. तर तिथून आपली एक महाराष्ट्राची मुलगी, मराठी मुलगी पण चालली आहे. फर्स्ट टाइम असं इव्हेंट आहे जिथे मी चालली आहे ते UmmAlQuwain. ते मी त्याच्याबद्दल फक्त ऐकलेलं, स्पेशली तरी माझ्या जिजूंकडून, आणि त्यांनी तिकडे एक महिना तिथे ते राहिलेले आहेत त्या एरियामध्ये आणि बोलायचे, बाई तुमचं UAE कसं आहे, काय आहे, कारण त्यावेळी त्यांनी दुबई बघितलं नव्हतं. तर त्यांचा एक्सपिरियन्स तर हॉरिबल होता तिकडचा, वाळवंटातच त्यांना वाटत होतं, एकदम टिपिकल वाळवंट. सो त्या एरियामध्ये मी चालली आहे. सो ब्लॉग बघत राहा पुढे, तुम्हाला भरपूर काही मस्त मस्त गोष्टी बघायला मिळणार आहेत.
सो आता मी निघाली आहे घरातून आणि खरंच खूप ऊन आहे, खूप एक्स्ट्रीम. म्हणजे सकाळचे 9:15 वाजलेत पण असे चटके बसतात तसे की 12 वाजलेत. मग आता इकडे एक शॉप होता मेट्रो स्टेशनच्या जवळ, तिथून मग थोडंसं खायला घेतलं मी, सेफर साईड असावं, रिचार्ज केलं. आणि संडे होता तर पूर्ण मेट्रोचं स्टेशन असं एकदम शांत शांत होतं. मग म्हटलं चला, ॲक्च्युली पिकअप ड्रॉप घरापासून पण होता, थोडं मिसकम्युनिकेशन झालं त्या ड्रायव्हरबरोबर माझं. मग त्यांनी एक सेकंड ऑप्शन दिलेलं जिकडे ऑलरेडी एक मुलगी येणार होती, पण त्या मुलीने एंड टायमिंगला सांगितलं की नाही येते म्हणून मी माझ्या गाडीने येईल, त्यामुळे मला तिथपर्यंत जावं लागलं. आणि हे स्टेशनजवळ ठरलेलं म्हणून मी म्हटलं चला मेट्रोने जाऊ. आणि इकडे तुम्ही मेट्रोचे स्टेशन बघू शकता की एक मेट्रो स्टेशन इथे थांबलं आहे तोपर्यंत मला पुढचं समोरचं मेट्रो स्टेशन दिसते. त्याच्यामुळे कधी कधी आहे ना टॅक्सीने जाऊन ट्रॅफिकला हे करा, परत टॅक्सीचा फेअर जास्त होणार, त्याच्यापेक्षा मेट्रोने गेलेलं जास्त कधीही बेटर. आणि हा जो एरिया आहे तो एकदम शांत आहे. आणि मी पण या साईडला मेट्रोने फर्स्ट टाईम चाललेली, ग्रीन लाईनने. अल-नहदा साईडचा एरिया होता हा आणि खूप छान आहे. आणि इथूनच या साईडचा एरिया आहे तो दुबई, या साईडचा एरिया आहे तो शारजा, असं त्याच्यामध्ये मोडतो तो. तर खूप छान वाटलं मला सकाळ सकाळी. मेट्रोमध्ये तर काही गरम वगैरे होत नव्हतं, मस्त वाटत होतं. आणि जर कोणी या साईडला राहत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की शारजाची साईड जास्त चांगली आहे की दुबईची साईड जास्त चांगली आहे, कारण हे असे स्टेशन आहेत ना, अल नहादा वगैरे, हे दोन्ही साईडला येतात. मग पोचल्यानंतर मी वेट करत होती ड्रायव्हरचा आणि त्या मुलीने पण थोडं लेट सांगितलं, त्याच्यामुळे मी वेटिंग एरियामध्ये थांबलेली. म्हटलं आता हा येईल. मग ड्रायव्हर आल्यानंतर म्हटलं आता अजून 2-3 जणांचं पिकअप होतं, मग त्या लोकांचं पिकअप त्यांच्या घराच्या इथून होतं, त्यामुळे आम्हाला पोचायला थोडा वेळ लागला. मग हळूहळू सगळे गाडीत बसले. आता आम्ही निघालो इथून आणि अजमानच्या इकडे आम्हाला 2 जणांचं पिकअप होतं. तर अजमान हा एरिया मी फर्स्ट टाईम बघते. कोणी अजमानमधलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आधी मी एकदम असं विचार केलेला अजमान कसं आहे काय आहे, कारण ना बरीच लोकं बोलायचे अजमानमध्ये हे स्वस्त मिळतं, अजमानमध्ये शॉपिंगसाठी खूप मस्त आहे, रेंट खूप स्वस्त आहे अजमानमध्ये कम्पेअर टू दुबई. सो बरीच लोकं अजमानमध्ये राहतात, तिथून ट्रॅव्हल करून येतात. आणि दुबई अजमान हे कारने बघितलं तर हार्डली एक 20-25 मिनटाच्या डिस्टन्सवरच आहे, जास्तीत जास्त हाफ ॲन आवर. मग आता हे सगळे आलेत आणि हे लोकं ना स्वतःच्याच लँग्वेजमध्ये बडबड करत होते.
You are also from which side?
She is from Argentina. Argentina.
Argentina.
Ah.
Yes. Okay. <laughs> Also from Sudan. From your side only.
Actually हे तिघं जणं, ड्रायव्हर तो मध्ये बसलेला तो आणि ती मुलगी, हे लोक सुदानचे होते. मी म्हटलं हे शाने एकमेकांच्या लँग्वेजमध्ये बडबडत आहेत. मी म्हटलं हेच लोक गप्पा मारतात आणि ना असं मला वाटत होतं तो खोटं बोलतो आहे, कारण तो पण एक स्टँडअप कॉमेडीचा क्रिएटर होता, मला त्याच्या बोलण्यावरून वाटत होतं. आणि आता आम्ही अजमानच्या इथून पास होऊन आता आम्ही उमलक्वेनमध्ये आलो आहे. तो उमलक्वेनचा एरिया मी बघितला. ॲक्च्युली हा जो एरिया आहे ना तिथे म्हणजे तुम्हाला स्वतःची गाडी असेल तरच तुम्ही इकडे सर्वाईव्ह करू शकता, कारण की विदाऊट गाडी तर मला इथे पूर्ण रस्त्यावर बसच दिसल्या नाहीत. बसच्या फ्रिक्वेन्सी अजमानला पण कमी होत्या आणि उमलक्वेनला पण कमी होत्या. जेवढ्या मी दुबईमध्ये किंवा अबुधाबीमध्ये बघितलेलं तसं नाही आहे इकडे. आणि इकडे नेस्टो विस्टो होतं जवळपास, बघितलं मी शॉपिंगचे वगैरे सेंटर, पण इथे घरं बघा ना ती लांब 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 आहेत. तर असं वाटत होतं की हा एरिया एकदम शांत आहे. आणि माझे जीजू बरोबरच बोलत होते, इकडे अजून बरेचसे लँड असे आहेत ते मोकळेच्या मोकळेच आहेत, काहीच नाही अजून इकडे कन्स्ट्रक्शन केलेलं. त्याच्यामुळे मला आता वाटतं हे ज्या प्रोजेक्टसाठी मी चालली आहे त्या लोकांनी एवढं मोठं लँड विकत घेतलं आणि बऱ्याचशा गोष्टी ते लोकं चालू करतायत तिकडे, जसं स्कूलिंग असेल, जसं फॅमिलीज येऊन राहू शकतात आणि त्या लोकांचे मोठे मोठे प्लॉट, रो हाऊसेस वगैरे ते लोकं करतायत. तर आता आम्ही या लोकेशनला पोचलो फायनली. आणि हा एक वेडिंग हॉल आहे, म्हणजे इकडचे वेडिंग हॉल बघा कसे असतात. आणि हा एकदम प्रॉपर जिथे अरेबिक लोकांची लग्न वगैरे होतात ना तसा हॉल आहे हा. आणि पोलीस वगैरे सगळे होते, बरेचशी लोकं आलेली इकडे. आम्ही लवकर पोचतोय की काय पण नाही, आम्हालाच लेट झालेला. बरीचशी लोकं ऑलरेडी इथे येऊन बसलेले होते. आणि आज जाऊन बघते तर काय एकदम फुल गर्दी. मग नंतर मी म्हटलं चला पहिलं काहीतरी खायचं बघूया, पेटपूजा करूया.
आणि मग थोडंसं ब्रेकफास्टला तिकडे होतं, ते घेतलं खायला. मध्ये मध्ये सारखेच हे लोक येतच होते. करक चहा तर नुसते इकडे फिरवतच होते. खाण्यापिण्याचे सारखे काही ना काहीतरी येतच होते गोष्टी, चॉकलेट्स हे ते. इकडे नंतर या लोकांनी केक कापला, एवढा मोठा केक कापला आणि कापून तिथे तसाच ठेवला. म्हटलं काय पद्धत आहे की नाही भरवायची तोंड बिंड एकमेकांची, एकमेकांना भरवायचा ते पण नाही. ठेवला आणि निघून गेले एवढा मोठाच्या मोठा केक. नंतर दुसरी फॅमिली येऊन त्या टेबलवर बसली. ती मुलगी बोलते, एवढा मोठा केक माझ्यासाठी आहे का? मग नंतर तो बोलला वेटर तिला की नाही, मी तुम्हाला देतो म्हणून कापून तुमच्या मुलीला. म्हणजे हे लोकांचं काय एकदम जरा जास्त शिस्तप्रिय आणि छान होतं, पण असं कधी बघितलं नाही. तोपर्यंत आमचा लंचचा टाईम झाला. लंचचा मेनू बघू शकता तुम्ही सगळे, अरेबिक सॅलेड आणि स्वीट्स आणि त्या लोकांचं हमस सॉस आणि रोटी, खुबूस वगैरे आणि ऑफकोर्स चिकन तर असणार, बिर्याणी तर असणार. म्हटलं चला, मस्त संडे चालला आहे. ही त्यांची खीर, स्वीटचे एवढे ऑप्शन आणि बिर्याणी, चिकन वगैरे ते सगळं होतं खायला आणि ज्युसेस वगैरे होते जे पाहिजेल ते. पण मला एवढं सगळं बघून आहे ना, माझी भूकच एकदम कमी झाली. मी म्हटलं बाई, हे काय एवढं सगळं? मी तर फक्त बिर्याणी घेतलं, थोडा पास्ता घेतला, फ्रूट्स एक बाऊल घेतलं, मँगो ज्यूस घेतलं आणि एक डेझर्ट घेतलं.
It's a video. Thank you, sweet girl, for coming. Thank you so much.
Welcome. You are also sweetheart.
Oh, thank you. Hope we work together more.
बरेचसे लोक मला विचारत होते की ज्योती, इकडे इन्फ्लुएन्सर लाईफ कशी असते बाहेरगावी, सेफ असतं का या कंट्रीमध्ये बाहेर वगैरे जाणं? तर तुम्ही बघू शकता, इकडे वेगवेगळ्या रिलिजियसची लोकं येतात, भेटतात. आता हा मला सगळं एक्सप्लेन करत होता इकडचं सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट मी सगळ्यांना सांगितलं, इथे लेडीज खूप सेफ असतात, लेडीजला काही टेन्शन घ्यायची गरज नसते. आणि इकडचे इव्हेंट स्पेशली जरी कोणी इकडे जर तुम्ही कोणी दुबईत राहत असाल, UAEमध्ये राहत असाल, ते इव्हेंट करायचे असतील तर नक्की करताना तुम्ही हा विचार करा की तुम्ही इकडच्या लोकल्सबरोबर करत आहात किंवा इकडचे कोणते फॉरेनर्स कंपनी असतील तर. कारण ब्रँडबरोबर करणं आहे ना, ते वेगळंच आहे फिलिंग. कारण त्या फिलिंगमध्ये मी बघितलं आहे, ते लोक सर्व्हिस खूप चांगली प्रोव्हाइड करतात, इन्फ्लुएन्सरला ट्रीट चांगलं करतात, पे चांगलं करतात. बरीच लोकं मला बोलतात, ज्योती, जरा कामधंदा करत जा. हेच काम एवढं चांगलं आहे ना की ह्याच्यामध्ये रिस्पेक्ट पण आहे, लोक छान ट्रीट पण करतात, कमी वेळामध्ये भरपूर तुम्ही कमवू पण शकता. आणि जे लोक फॅमिलीसोबत राहतात त्यांना तर मला माहिती आहे किती डिफिकल्ट जातात या सगळ्या गोष्टी. ऑफिस, घर, नंतर घरी आल्यानंतर मुलांचं स्टडी घेणं, त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशीचं सगळं प्रिपरेशन, जेवण, खाणं पिणं. पण त्यापेक्षा इन्फ्लुएन्सर लाईफ जास्त चांगली आहे. आणि खूप लोक मला प्रश्न विचारत होते, ज्योती, किती पैसे भेटले तुला ॲडचे? लोकल्सबरोबर काम करा. तुम्हाला जेव्हा इथे कोणी स्टार्टिंगला कोणी कमवायला येतं ना, तेव्हा त्याला जेवढी बेसिक सॅलरी असते तेवढी ती लोकं एका इव्हेंटचे 2-3 तासाच्या इव्हेंटचे ते लोक तेवढं पे करतात एका इन्फ्लुएन्सरला. तर खूप छान पे करतात. ते तुम्ही रिसर्च करत बसा, बेसिक सॅलरी किती देतात ते गुगलवरती जाऊन.
मग तिथून निघताना त्या लोकांनी आम्हाला गिफ्ट दिलं, पॉवर बँक. त्याच्यानंतर मग मी आईस लाते घेतला. म्हटलं बाहेर खूप गरमी पण आहे. आणि तर निघताना मी या लोकांना त्रास द्यायला चालू केलं. मी माझ्या लँग्वेजमध्ये बडबड चालू केली, त्यांनी त्यांच्या लँग्वेजमध्ये बडबड चालू केली.
Hi.
Hi. You are from?
I'm from Sudan.
You are from?
From Sudan.
You are from?
I'm from Iran.
And I'm from Maharashtra, Marathi girl. <laughs> From India. So many people in different different language. Now you can talk in your language.
احنا اتلمينا هنا يا جماعة، لغتنا واحدة لكن يعني كلنا بنتفاهم.
<laughs> काय समजलं नाही काय बोलते, मगासपासून बोलते आपलं बडबड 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 लावली. ते तिकडचं शांत बसले, एकदम देवासारखं शांत बसले. हे आणि ते हे गाववाले आहेत दोघं, त्यांच्या लँग्वेजमध्ये बडबड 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 करतात.
نقول
I don't know, पण मजा येते खरंच.